हिंदुजन सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या अखंड महाराष्ट्राचे भाग्य विधाते, तमाम मराठी जनांचे मानबिंदू, मराठी भाषा, मराठी.
महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रचारासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं कणकवलीत आगमन झालेलं आहे. आपण पाहू शकता ही लाईव्ह EXCLUSIVE दृश्य फक्त आपला सिंधुदुर्ग न्यूजवरती. पण बघतोय की नारायण राणे यांच्या मालकीच्या निलम्स कंट्री साईड हॉटेलमध्ये राज ठाकरे यांचं आगमन झालेलं आहे आणि आमदार नितेश राणे यांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. पुष्पगुच्छ देत आमदार नितेश राणे यांनी त्यांचं स्वागत करताना पदस्पर्श करतात त्यांचा आशीर्वाद सुद्धा घेतलेला आहे. राज ठाकरे आणि नारायण राणे हे जवळपास वीस वर्षानंतर, तब्बल वीस वर्षानंतर पहिल्यांदाच एकत्र असे राजकीय व्यासपीठावरती दिसणार आहेत आणि नारायण राणे यांच्या प्रचारासाठी खरं म्हणजे राज ठाकरे हे कणकवलीमध्ये आलेले आहेत आणि ते काय बोलतात त्याचीच उत्सुकता संपूर्ण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीवासियांना लागलेली आहे. जवळपास तासाभरामध्ये आता राज ठाकरे यांची सभा सुरू होणार असून तत्पूर्वी निलम्स कंट्रीसाईडमध्ये राज ठाकरे यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्यासोबतच त्यांचे सुपुत्र अमित ठाकरे हे सुद्धा इथं उपस्थित झालेले आहेत. त्यांच्यासोबतच मनसे नेते बाळ नांदगावकर असतील म्हणा किंवा अविनाश जाधव असतील म्हणा किंवा संतोष कनाडे असतील म्हणा, हे विविध पदाधिकारी, शिरीष नाथ सावंत असतील मनसे नेते, हे सगळे पदाधिकारी जे काय आहेत ते इथं कणकवलीमध्ये दाखल झालेले आहेत आणि नारायण राणे यांच्या प्रचारासाठी मनसेची काही पूर्णतः फौज जी आहे ती इथं मैदानात उतरलेली आपल्याला दिसून येत आहे. आणि आपण पाहतोय की निलम्स कंट्री साईडमध्ये आपण बघतोय इथं तर मनसेचे <coughs> नेते जे आहेत ते आपल्याला दिसून येत आहेत आणि राज ठाकरे जे आहेत ते निलम्स कंट्री साईडमध्ये सध्या उतरलेले आहेत आणि काही वेळातच त्यांचं इथून सभास्थळी कणकवली उपजिल्हा रुग्णालयासमोर इथं ते प्रस्थान करतील आणि त्यानंतर मग ते येथील जनतेला संबोधन करणार आहेत. मात्र तब्बल वीस वर्षानंतर एकाच राजकीय व्यासपीठावरती आणि ते सुद्धा नारायण राणे यांच्या प्रचारासाठी राज ठाकरे यांचं कणकवलीत झालेलं आगमन आणि तत्पूर्वीच बघितलं आपण तर दोन हजार पाच पूर्वी पाचमध्ये झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये जेव्हा नारायण राणे यांनी इथं शिवसेना पक्ष सोडला होता त्यानंतर पहिल्यांदाच इथं राज ठाकरे यांनी राज नारायण राणे यांच्यासोबत ते व्यासपीठ जे असेल ते शेअर करणार आहेत आणि ते फार महत्त्वाचं असणार आहे. आपण पाहतो इथं आमदार नितेश राणे यांचं सुद्धा राज ठाकरे यांचं सभास्थळी आगमन होईल, त्यानंतर सभेला ते संबोधित होतील. एक मोठा उत्साह जो आहे तो बघितला आपण तर इथं भाजपाच्या गोटात जो आहे तो इथं दिसून येतोय. महायुतीच्या गोटामध्ये प्रचंड असा उत्साह आहे, पण दस्तूर खुद्द राज ठाकरे हे स्वतः इथं नारायण राणे यांच्या प्रचारासाठी कणकवलीत आल्यामुळे एक मोठा उत्साह, एक मोठा एक जल्लोष जो आहे तो दिसून येत आहे आणि त्यामुळे साहजिकच राज ठाकरे यांची ही सभा जी आहे ही सभा ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये टर्निंग पॉईंट ठरणार असल्याचीच एक शक्यता जी आहे ती भाजपा आणि महायुतीच्या गटामधून व्यक्त होत आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.